माननीय नामदार chhgan bhujbal यांच्या विशेष प्रयत्नातून व कल्पनेतून निर्माण झालेले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भारतातील सर्वात भव्य अर्धाकृती पुतळ्याचे लोकार्पण शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रमुख उपस्थिती माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय मंत्री chhgan bhujbal. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता सावित्रीबाई फुले चौक, Mumbai नाका.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची घोषणा अंतिम टप्प्यात आलेली असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिकमध्ये आलेले आहेत. त्यांच्या हस्ते विविध कामांचे लोकार्पण, भूमिपूजन केले जाणार आहे. दरम्यान भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या पुढाकारानं उभारण्यात येत असलेल्या मराठा विद्यार्थी वसतिगृह आणि धनगर विद्यार्थी वसतिगृहासह विविध कामांचे भूमिपूजन आज झालेले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महायुतीकडून आगामी निवडणुकीच्या प्रचाराचा रणशिंग फुंकण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, अजित पवार यांच्या हस्ते झालेला आहे. त्याचबरोबर मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची उभारणी केली जाणार आहे. त्या वसतिगृहाच्या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला आहे. सारथी संस्थेचे विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन संपन्न झालं आहे. धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह उभारलं जाणार आहे त्याचे भूमिपूजन या ठिकाणी पार पडलेले आहे. वनभवन इमारतीचं भूमिपूजन देखील झालंय. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानातील नूतनीकरण कामाचं लोकार्पण झालेलं आहे. महिला रुग्णालयाच्या दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन झालंय. त्याचबरोबर इंदिरानगर बोगदा रुंदीकरण कामाचं भूमिपूजन आणि बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचं लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाकरता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal, पालकमंत्री दादा भुसे, वन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, गोपीनाथ पडळकर, खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरेंसह आमदारांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.